नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मशरूम पुलावची रेसिपी घेऊन आली आहे. तितकीच झटपट व साधी आणि सोपी, फक्त 25 मिनिटे लागतात. तिचे आपण साहित्य व कृती जाणून घेऊया. आणि व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यावरती रेसिपी आवडल्यानंतर रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. चला तर मग जाणून घेऊया साहित्य व कृती. मशरूम पुलाव साहित्य: अर्धा किलो तांदूळ, 200 ग्रॅम मशरूम किंवा 10 ते 12 मशरूम, पाव किलो वाटाणा सोलून, 1 मोठे गाजर, 2 मोठे कांदे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 15 लसूण पाकळ्या, हेच वाटून 1 टेबलस्पून आले लसूण पेस्ट, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून, 2 चक्रीफूल, 1 दालचिनीचा तुकडा, 5 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 1 काळी वेलची, 2 तेजपत्ता, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून किचन किंग मसाला किंवा घरचा मसालाही चालेल, 2 टीस्पून साजूक तूप, गरजेनुसार तेल, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून हळद. आता आपण कृती जाणून घेऊया. अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून 1 टीस्पून साजूक तूप घालून व चवीनुसार मीठ घालून व पाणी घालून कुकरमध्ये लावून 3 शिट्टी करून घ्यावी. नंतर मशरूम स्वच्छ धुवून फोडी करून घ्यावेत. आता 2 कांदे उभे चिरून घ्यावेत. 3 हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घ्या. 1 गाजर किसून बारीक फोडी करून घ्यावी. नंतर कुकरमधून भात काढून मोकळा करून घ्या. कढई गॅसवर ठेवून मध्यम आचेवर ठेवून पळीभर तेल कढईत घालून चक्रीफूल, 1 दालचिनीचा तुकडा, 5 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 1 काळी वेलची, 2 तेजपत्ता घाला. आता कांदा घालून गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून झाल्यावर नंतर हिरव्या मिरच्या मध्ये चिरून 1 टेबलस्पून आले लसूण पेस्ट घालून परतून घ्यावे. नंतर फोडी करून ठेवलेले गाजर, वाटाणा व मशरूम घालून परतून घ्या. परतून झाल्यावर 1 टीस्पून किचन किंग मसाला व 1 टीस्पून गरम मसाला पावडर आणि 1 टीस्पून हळद व चवीप्रमाणे मीठ घालून चांगले परतून घ्या. परतून झाल्यावर कढईवर झाकण ठेवून वाफेवर भाज्या शिजवून घ्याव्यात. भाजी शिजवून झाल्यावर मोकळा केलेला भात त्याच्यात घालून व त्याच्यावर 1 टीस्पून साजूक तूप घालून 2 ते 3 मिनिटे चांगले परतून घ्यावे. नंतर गॅस बंद करून चिरून ठेवलेली कोथिंबीर घालावी व मशरूम पुलाव बरोबर खाण्यासाठी कोशिंबीर घ्यावी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.